अजितदादांनी उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे की यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी आमची महायुती होती आणि महायुतीमध्ये खरं म्हणजे या ठिकाणी आमचे काळेसाहेब हे उमेदवार होते आणि म्हणून आम्ही स्नेहलताताईंना आणि या ठिकाणी विवेक भैयांना, बिपिन दादांना सांगितलं, आता महायुती आहे त्यामुळे तुम्ही निवडणुका लढू नका, आपण आता सगळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले जे NCPचे उमेदवार आहेत त्यांना आशुतोष काळे साहेबांना या ठिकाणी मदत करू आणि त्यांनी ती मदत केली आणि आज आपली महायुती भक्कम आहे. पण त्याचवेळी आम्हाला याचीही कल्पना आहे की आम्ही ताईंना आणि या ठिकाणी भैयाला हे सांगितलं होतं की तुमचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्याची काळजी अमित भाई आणि आम्ही घेऊ. त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आणि अमित भाई पण विसरलेले नाही. अमित भाईंनी गाडीमध्ये बसला असताना त्याचा उल्लेख केला की विवेक भैया आणि ताई आपल्याला भेटायला आले होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करायच्या आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका, तुमचं सगळं राजकीय भविष्य उत्तम होईल. पण आता एक उत्तम काम तुम्ही केलेलं आहे, हे काम अजून मोठं कसं करता येईल, हे काम इतरांनाही कसं मदत करता येईल याचा प्रयत्न हा तुम्ही करावा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासनं शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकता आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. खरं म्हणजे नातवानी आजोबासारखं काम केलेलं आहे असं मी म्हणेन, कारण शंकरराव कोल्हे BSc agriculture झाल्यानंतर त्यांना फोर्ड फाउंडेशननी शिष्यवृत्ती दिली, परदेशात जाऊन शिकले, शिकल्यानंतर त्यांनी स्वित्झर्लंडमध्ये जाऊन त्या ठिकाणी फॅक्टरी टाकली. पण त्यांना आपलं गाव आणि आपले लोक बोलवत होते, त्यांना शेती बोलवत होती, त्यांना वाटलं शेतीत जाऊन प्रयोग केले पाहिजेत आणि म्हणून इथे येऊन शेतीमध्ये प्रयोग करून हे एवढं मोठं साम्राज्य, त्या काळाची आधुनिकता ही शेतीमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आता तोच कित्ता बिपिन दादांच्या आणि स्नेहलताताईंच्या आशीर्वादाने विवेक भैया तुम्ही गिरवलेला आहे, म्हणून नक्कीच शंकररावांचे आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.